का? सगळं जग हे जर पाहिलं तर कॅमेऱ्याखाली कैद आहे. तर दुर्दैव आहे की दोन नंबर वाली गाव पोलिसांना सापडत नाहीत, कारण अख्खं जग हे कॅमेऱ्याखाली आहे. वाईट व्यभिचारानं वागण्याचं भय लोकांना नाही. माणसानं घाबरलं पाहिजे कशासाठी? व्यभिचारानं वागणं, अनैतिकनं वागणं, वाईटानं वागणं. आणि गणपती बाप्पाच्या आपण समोर चांगलं वागण्यासाठी आलो, कारण वाईट हे आपण काढून टाकायचे, चांगलं आहे कारण मळमळत ते टाकून द्यावे, उच्च नयनी शोभावे तैसे बापा. आपण चांगले विचार आत्मसात करून पुन्हा पुन्हा आपण उन्मीतीनं आणि भगवंताचं नामचिंतन करून आपण जगायला आलोय. आपण वाम मार्गाने जर जगत राहिलो तर आपल्याला दुःखी कष्ट, कारण अनेकांना रोगे भोगे जोडून या दिले, अनेका अनेकांना रोग भोग जोडून दिलेत आणि अनेकांना रोग भोग जोडून दिले असेल तर वाईट कर्मानं अनेक रोग वाढत जातात.